Panvel महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी पुरस्कृत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी आज कळंबोली परिसरात तुतारी वाजवत भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीत प्रभाग क्रमांक 8 अ मधील उमेदवार सतीश पाटील, प्रभाग 8 ब मधील उमेदवार मयुरी जाधव, प्रभाग 8 क मधील उमेदवार रश्मी कदम तसेच प्रभाग 8 ड मधील उमेदवार तुषार पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निवडणूक निशाणी तुतारी सातत्याने वाजवून मतदारांचे लक्ष वेधण्यात आले. वाजवू तुतारी स्वाभिमानाची, घेऊ भरारी विजयाची या घोषवाक्याने संपूर्ण परिसर दणाणून गेला. रॅली दरम्यान नागरिकांशी थेट संवाद साधत विकास कामे, मूलभूत सुविधा, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता तसेच विविध नागरी प्रश्नांबाबत भूमिका मांडण्यात आली. या प्रचार रॅलीला कार्यकर्ते, पदाधिकारी व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महत्त्वाचा मुद्दा आहे प्रॉपर्टी टॅक्स. जो भरमसाठ प्रॉपर्टी टॅक्स आमच्यावर लादला आहे, आमच्या लोकांवर लादला आहे. तुम्ही पाहू शकता, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये त्यांच्यापेक्षा जास्त प्रॉपर्टी टॅक्स आमच्याकडे आहे. आमच्या इकडची घरं ही 500 स्क्वेअर मीटरपेक्षा लहान आहेत. मुंबई आणि ठाण्यामध्ये 500 स्क्वेअर मीटरपेक्षा जास्त मोठं लहान घरांना प्रॉपर्टी टॅक्स लादला जात नाही आणि आमच्या इथे लादला गेला आहे. अजून एक मोठी गोष्ट आहे पाणी. आमच्या लोकांना पाणीच प्यायला नाही. हे दिवाळीच्या टायमाला आंघोळी पहाटला पहिली आंघोळीला पाणीच नव्हतं प्यायला. आणि काय, आणि आम्ही तुम्ही विकास बघू शकतात. आमची कळंबोली ही नेहमी खड्ड्यामध्ये आहे. अजून यांनी खड्ड्यातच टाकली आहे. पाणी 3000 3 मीटरपेक्षा समुद्रसपाटीपेक्षा खड्ड्यामध्ये आमची कळंबोली आहे आणि यांनी रस्त्यांची हाईट वाढवली आहे. सगळ्याकडे पाणी होतं. आम्हाला विकास करायचा, आम्हाला कळंबोलीला नीट करायचं, व्यवस्थित ठेवायचं आमच्या प्रभागातल्या लोकांना. हे लोक कधी पावसाळ्यात पण आमच्या इथे येत नाहीत, बघायला पण येत नाही ना पाण्यात उतरतात. बऱ्याच वर्षापासून वडीलही राजकारणात सक्रिय आहेत आणि मी पण स्वतः पण सक्रिय झालो आहे पूर्णपणे. तुम्ही पाहू शकतात की माझे बरेच काही समाजकार्य मी करत आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये इलेक्शनला उभं राहायचं आम्ही ठरवलं. ते पण माझ्या सहकाऱ्यांमुळे, जे कार्यकर्ते आहेत आमचे राष्ट्रवादीचे, त्यांच्यामुळे मी हे ठरवलं. तर आम्ही वारंवार संवाद साधतो. तुम्ही बघू शकता, कोविडमध्ये पण आम्ही होतो, जेव्हा आरक्षण मराठा मोर्चा होता तेव्हा पण आम्ही होतो. कंटिन्यू आम्ही त्यांच्यासोबत संवाद साधतच आलो आहे. आम्ही लोकांमध्ये राहिलो आहे, म्हणजे लोकांच्या समस्या आम्हाला समजतात काय आहे. मेन मुद्दा, आम्ही कंटिन्यू आमचा पेपर वर्क चालू होतो. जेव्हा आम्ही याच्यामध्ये पालिकेमध्ये होतो, नगरसेवक म्हणून जिंकून आम्हाला या मुद्द्यावर अजून ताकद भेटली. आम्ही अगोदरही पण या गोष्टींना मुद्दा उचललाच आहे. तुम्ही बघू शकता, ही गटारं नाली बनवली आहे. एवढं त्याच्यामध्ये माती जमली आहे, गाळ जमला आहे. या लोकांनी कधीच साफ नाही केलं आहे ना काय करत. ही गटारांची कामं करण्यापेक्षा हे लोक रस्ते बनवत आहेत. रस्त्यांची हाईट बघितली, वाढवतच चालली आहे. नाले आमचे साफ करा. मी लेटर दिला होता की नाले आम्हाला नवीन करून द्या, आम्हाला रोड नको सध्या. रोड व्यवस्थित होते, अजून ते रोडवर रोड बनवलं सिमेंट, काहीच जरूरत नव्हती. इकडं तुम्ही बघू होल्डिंग पॉन्ड जे जवळजवळ म्हणजे बऱ्याच वर्षापासून चालू आहे की तिकडचा गाळ काढायचा, अजून गाळ काढण्यात आलं नाही. गाळ तसंच राहिलं आहे, पाणी त्याच्यामुळे आमच्या कळंबोलीतला कुठे निचरा होत नाही आहे. माझा एक मेन मुद्दा आहे की होल्डिंग पॉईंट क्लीन झालं पाहिजे, आमचे गटारं मोठी झाली पाहिजे, नाले वसाहत वाढत चालली हे लोकांना लक्षात आहे. आणि प्रत्येक आम्ही केल 1, केल 4 आणि LIG सारख्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, त्यांची घरांची हाईट पण कमी झाली आहे. आजूबाजूचा परिसर यांची हाईट वाढत चालली, पण घर खाली गेले. कळंबोली शहरामध्ये बऱ्यापैकी ॲक्च्युली महिलांवर बरेचसे आता चेन स्नॅचिंगसारखे प्रकार व्हायचे, पण आता होत नाही. गस्ती कमी आहे पण एवढी जास्ती नाही आहे. ते वाढवण्यासाठी आम्ही कंटिन्यू वारंवार पोलिसांसोबत संपर्कात असतो आणि त्यांना सांगितलं होतं, रात्री 10 नंतर हे लोकांना, मुलांना गार्डनमध्ये बसून नका देऊ. मी स्वतःहून गेलो होतो पोलीस स्टेशनला, महिलांना घेऊन गेलो होतो, कारण की एका महिलाच्या हजबंड होते, त्यांच्यावर लूटमार झाली होती. त्याच्यासाठी म्हणजे ते आले होते रिक्षावरनं कामावरनं. आम्ही पोलीस स्टेशनला स्वतःहून गेलो आणि त्यांना सांगितलं गस्ती वाढवून घ्या, कारण की बऱ्याच प्रमाणात महिलांना सेफ्टी पण नाही आहे. CCTV कॅमेऱ्याची जास्तीत जास्त ठिकाणी आम्ही लावण्याचा प्रयत्न करू आणि ते करूनच घेणार आहे, कारण की त्याच्यावरनं सेफ्टी वाढत जाईल. आणि त्या बऱ्याच ठिकाणी पोलीस चौकीचा आम्ही काही आणण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही हेच करू, निवेदनच देणार आहे की पोलीस स्टेशन जेवढं चौकी जेवढं वाढते तेवढं चांगले. आणि महिलांसाठी अशी एक हॉटलाईन निर्माण करा की काही झालं तरी लगेच पोलीस तिथं पोचले पाहिजेत आणि महिलांना काही सेफ्टी वाटली पाहिजे. नागरिकांना आवाहन करा, आम्हाला मतदान करा, आम्ही तुमच्या सहकार्य करू प्रत्येक गोष्टीला. तुम्ही पाहत असेल, पावसाळा असू दे, कोविड असू दे, कुठल्याही पण समस्या असू दे, आम्ही पुढाकार करून पुढे असतो. बाकीचे लोक कसे आहेत, आता इलेक्शन आले म्हणून तुम्हाला समोर दिसते, त्याच्या अगोदर हे लोक कधी तुम्हाला तोंड दाखवायला आले नाही, नाही तुमच्या घरपर्यंत आले.